नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी मोठी योजना वीज बिल माफी, 14,000 कोटींचा भार उचलणार, फक्त या शेतकऱ्यांनाच मिळणार लाभ. याविषयी Ajit pawar हे काय म्हणाले याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर बघूयात.
शेतकरी आहेत, तुम्ही पण शेतकरी घरात असाल, त्याच्यामध्ये विजेचं बिल ही एक आपली डोकेदुखी होती. ह्या वेळेस ज्याच्याकडे 3 हॉर्सपॉवरची, 5 हॉर्सपॉवरची, 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत मोटारी आहेत, इलेक्ट्रिक पंप, इलेक्ट्रिक मोटारी, इथून पुढं त्यांनी इलेक्ट्रिक मोटारचं बिल भरायचं नाही, ते बिल माफ. फार महत्वाचा. ह्यामध्ये 14,000 कोटी रुपयाचा भार शासनाने उचललेला आहे. कारण 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर तसा लहानच शेतकरी असतो. त्या शेतकऱ्याला शेती करता काय काय त्रास होतो, मी पण शेतकरी आहे, मला पण त्याची निश्चितपणे जाणीव आहे. आणि म्हणून महिलांनो, विरोधक टीका करतात, सगळं महिलांना दिलं, पुरुषांना काय दिलं, त्यांना वीज माफी दिली.